लाईटच्या जवळ जा, लाईटच्या जवळ जा, लाईटच्या जवळ थोडं.
माझ्याकडे पक्षाने माढा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडणूक अधिकाऱ्याची जबाबदारी दिली
ओ बे,
आणि त्या
कॅमेरा पलीकडे.
सगळ्यांशी बोलून जे जे अपेक्षित त्या ठिकाणी निर्णयाच्या वेळी होते त्या सगळ्यांशी बोलून एक निर्णय आपल्या सगळ्यांच्या समोर आलाय. आज माढा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षाच्या नावाची घोषणा करायलाच मी इकडे आली आहे. पण त्याआधी आपण बघितलं की कशा पद्धतीने पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केला, आपले निरपराध माणसं ज्यांना गोळ्या घालून त्यांचे जीव घेतले, देशातल्या भगिनीचं कुंकू पुसायचं पाप त्यांनी केलं आणि त्याला चोख उत्तर आपल्या मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर मधून दिलं. आणि म्हणून त्या वीर जवानांसाठी, या लढाईमध्ये जे शहीद झाले त्यांच्यासाठी एक वंदन आणि नमन म्हणून, त्यांना एक आदरपूर्वक त्यांचा सन्मान म्हणून सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवत आपल्या तिन्ही सेनांचं कौतुक करायचं. मोदीजी काय म्हणतात? सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं. झोपले का काय? मैं देश नहीं झुकने दूंगा. खासदार साहेब, मला खूप आनंद आहे. ऐका, या देशातल्या महिलांची शक्ती काय आहे हे मोदीजींनी देशाला दाखवून दिलं. भावांनो, देशाला त्या ठिकाणी मेजर सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका यांनी संपूर्ण देशाला युद्धाचा तपशील सांगितला. मोदीजींनी मातृशक्तीला ऑपरेशन सिंदूर समर्पित केलं आणि या देशातल्या प्रत्येक महिलेचं मनोबल वाढवायचं काम केलं. अरे तुमच्या बायकांचं पण केलं. टाळ्या वाजवाल का नाही? ज्या बाईला फक्त चूल आणि मूल पर्यंत मर्यादित समजायचे, आज त्या बायकांनी, या देशातल्या मुलींनी अटकेपार झेंडे लावले आणि त्या ठिकाणी पाकिस्तानला पळवून जायचं काम केलं. जरा घोषणा द्याल का माझ्यासोबत? द्याल का? अरे मागचे द्याल का? सगळे ना?
आहे का बघा, द्याल का सगळे जोरात घोषणा? दोन हात वर करून. पहिली घोषणा मी देईन, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा. बोला का नाही? दोन हात वर करून माझ्या सगळ्या मायमावल्या पण, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा. अरे सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आता नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून करू का नाव घोषित? करू का? बर, चेतनला बनवायचंय परत? हो का? आवाज येत नाही बाबा. अरे पत्र देऊ का नको? जोरात आहे, जोरात आहे. त्याच्यामुळे पक्षाने आपले नेते, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि तुम्हा सगळ्यांच्या संमतीने पुन्हा एकदा माढा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी चेतन सिंग केदार यांची निवड मला मनापासून आनंद होतो.
नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निवडीचं पत्र आदरणीय आमदार चित्राताई वाघ, माजी खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर, मंचावरती उपस्थित असलेले माजी आमदार राऊत साहेब आणि सातपुते साहेबांच्या हस्ते प्रदान होते. जोरदार टाळ्यांच्या गजरात अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तमाम भाजपा प्रेमींच्या वतीने, मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या वतीने आदरणीय चेतनसिंहजी केदार यांना पांडुरंगाची पवित्र अशी तुळशी माला प्रदान करून आदरणीय चित्राताई वाघ आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात येतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात चेतनसिंहजी केदार साहेब यांना आपण शुभेच्छा देऊया, त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देऊया. तूफानों से ना डराओ हमें, हम शेर का जिगर रखते हैं. तूफानों से ना डराओ हमें, हम शेर का जिगर रखते हैं. हौसले हो जिनके बुलंद, उनके आसमान भी कदम चूमते हैं. आणि असंच कर्तृत्व करणारे चेतनसिंहजी केदार.
सावंत यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्यासोबत इतरही इच्छुक होते, ते कमी होते का? नाही, तेही तितक्याच ताकदीचे होते. आपला पक्ष लोकशाही पद्धतीने चालतो आणि त्यामुळे प्रत्येकाला विचारून त्याचं मत घेऊन त्यानंतरचा जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट महाराष्ट्राला सादर करायचं काम मी केलं. ज्यांना संधी मिळाली नाही ते कमी आहेत असं अजिबात नाही. माझ्या शुभेच्छा आहेत की येणाऱ्या दिवसात महाराष्ट्र प्रदेशावरती त्यांना चांगल्या संधी नक्की मिळतील, मी शिफारस करेन. मला फक्त एवढंच म्हणायचं, एक मुठी आपल्याला लहानपणी शाळेत शिकवलंय, वेगळ्या वेगळ्या काठ्या केल्या मोडायला वेळ लागत नाही, पण त्याची जर मोळी केली तर मग मात्र आपल्याला कोणी तोडू शकत नाही. एका मोळीने एक संघ राहून या माढा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाला काम करायचंय असा प्रण घेऊनच इथून बाहेर पडा. बघा, मनामध्ये मनभेद असतील तर चालतील, मतभेद असतील तर चालतील, मतभेद बसून बोलून सोडवले जातात, पण मनभेद असता कामा नये. आपल्यातलाच एक आहे, त्याला आज पक्षाने जिल्हाध्यक्षाची पुन्हा एकदा संधी दिली, त्यामुळे त्याच्या सोबतीने राहून आपल्याला जिल्ह्यामध्ये कसं आपलं काम वाढवता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. आपण पाहिलं तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने, प्रत्येकाच्या मेहनतीने आज आपण महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणू शकलो. आल्यापासनं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, राज्याचे मुख्यमंत्री यांनी या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलंय आणि त्या पद्धतीने आज काम चालू आहे. काही ठिकाणी लोकसभेमध्ये अपप्रचार केला गेला आणि म्हणून जेव्हाही रणजित सिंग निंबाळकरांचं नाव येतं आम्ही त्यांना खासदारच म्हणतो. काम केलंय त्यांनी त्या पद्धतीने. आज सुद्धा ज्या झपाट्याने ते काम करताय, ज्या झपाट्याने ते प्रवास करताय, तुमचं आणि रामचं आणि राजाभाऊंचं शल्य आमच्या जीवाला आहे, हे मला सांगायचंय. इथे बसलेल्या प्रत्येकाने जीव तोडून काम केलंय, पण आपल्यासोबत काय झालं राजाभाऊ, काय झालं राम, हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. देवेंद्रजी म्हणतात, बावनकुळे साहेब म्हणतात, जिल्हा परिषदा या सगळ्यांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे आणि माझ्या सकट स्टेजवरचे सगळेजण तुमच्या येऊन आपला भाजपचा झेंडा त्या ठिकाणी लावल्याशिवाय आपण राहणार नाही आहोत, असा प्रण आपल्याला करायचा आहे. येणारा दिवस प्रत्येक दिवस महत्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे. मी परत सांगते, स्पर्धा असते कुठपर्यंत, जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही. पण एकदा निकाल लागल्यानंतर स्पर्धा संपली पाहिजे. एक दिलाने, एक मनाने, एकजुटीने सगळ्यांनी त्या ठिकाणी पक्षाचं काम बंधू आणि भगिनींनो केलं पाहिजे. मला आनंद आहे की जेव्हा जेव्हा मी चेतनला बघितलं त्यावेळेला एक तो माझा लहान भाऊ आहे दृष्टीने मी त्याला बघत होते. काम करताना तुम्ही त्याचा स्वभाव बघितला. मी गेली 26-27 वर्ष समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करते, त्यामुळे एक राजकीय छक्के पंजे असलेला स्वभाव मला त्याचा दिसला नाही. तुम्हालाही त्याचा अनुभव आला असेल. जितकं जमेल तितकं काम करणं, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणं, आणि तो भाग्यवान आहे. त्याला या ठिकाणी खासदार साहेब आपले असतील, राम आहे, राजा भाऊ आहे, जया भाऊ थोड्या वेळात येत आहेत, या सगळ्यांचा भरपूर पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जोरावर चेतन तुला येणाऱ्या दिवसामध्ये मोठा पल्ला गाठायचा आहे. या दिवसांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्या ठिकाणी आग्रही भूमिका प्रत्येक कार्यकर्त्याची जिल्हाध्यक्ष म्हणून तू मांडशील अशी सुद्धा मला तुझ्याकडनं अपेक्षा आहे. आणि म्हणून येणारा दिवस बंधू भगिनींनो फार महत्वाचा आहे. आजचा दिवस किती चांगला आहे बघा. सोलापूर पश्चिम बरोबर सोलापूर पूर्वचे सुद्धा आपले नवनियुक्त असे जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण या ठिकाणी आलेले. चव्हाणजी जरा या, तू जरा त्यांचं स्वागत कर. नवनियुक्त जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार यांच्याकडून आपण नवनियुक्त जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करूया. पुन्हा एकदा माझ्या बंधू भगिनींनो, खूप संधी तुमच्यासाठी आहे. येणारा प्रत्येक दिवस हा आपला आहे आणि त्यामुळे आपला पक्ष कशा पद्धतीने वाढेल याचकडे सगळ्यांनी लक्ष देऊन काम करायला पाहिजे. आज निवडणुकीची फक्त जो रिझल्ट पक्षाने दिलाय त्याची घोषणा केदार, त्याचबरोबरीने शशिकांतजी चव्हाण आपल्याला सुद्धा मनापासून शुभेच्छा देते. सगळ्या स्टेजवरच्या मान्यवरांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.